दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या बेसुमार वाढू लागलेली आहे. बिबट्याला पोषक वातावरण, सहज उपलब्ध होणारं खाद्य यामुळे ऊसाच्या शेतामध्ये हा बिबट्या वाढू लागलेला आहे. जंगलामध्ये राहणारा बिबट्या आता ऊसाच्या शेतामध्ये राहून शिकार सहज उपलब्ध करतोय. शेळ्या, कुत्रे, पाळीव प्राणी आणि त्यानंतर मानवावर देखील बिबट्याचा हल्ला होऊ लागला आहे. अशा प्रकारचं चित्र सध्या बिबटे रात्रंदिवस कुठंही सहजपणे मोकाट फिरताना दिसतात. केंद्र सरकारने या बिबट्यांच्या संदर्भामध्ये योग्य उपाययोजना करणं गरजेचं आहे. पकडलेले बिबटे दूरवरच्या राज्यामध्ये जंगलामध्ये सोडून देणं गरजेचं आहे किंवा त्यांची नसबंदी गांभीर्याने करण्याबाबतचा निर्णय लवकर होणं अपेक्षित आहे. केंद्र सरकारने जर वेळीच उपाययोजना केली नाही तर भविष्यकाळामध्ये एखादी वेगळी घटना घडली किंवा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पुन्हा मानवाचा मृत्यू होत राहिला तर मात्र जनतेचा आक्रोश मोठ्या प्रमाणात पाहायला लागू शकतो. केंद्र सरकार, राज्य सरकार, लोकप्रतिनिधी या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करतील अशी अपेक्षा जरूर आहे. बिबट्या हा मानवकुळातील बिबट्या हा मांजर कुळातील प्राणी असल्यामुळे त्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या सध्या जास्त प्रमाणात पाहायला मिळते. वन विभाग बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावते. बिबट्या पिंजऱ्यात अडकतो. पकडलेला बिबट्या माणिकडोह निवारा केंद्रामध्ये ठेवला जातो आणि नंतर काही दिवसांनी तो पुन्हा सोडून दिला जातो. त्यामुळे बिबट्यांची संख्या कमी होणार कशी आणि हल्ल्याचं प्रमाण रोखलं जाणार कसं? त्यामुळे शासनाने पकडलेल्या बिबट्यांची तातडीने नसबंदी करणं गरजेचं आहे.